मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरामधून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी वर विद्यानगरमध्ये जाणाऱ्या या रस्त्यावर दुचाकी अपघातात तीस वर्षीय तरुण जखमी झाला असून ही घटना शनिवार दोन ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार नंतर घडली. घटनास्थळी दुचाकीला अपघात झालेला हा तरुणाला सचिन सावंगीकर याच्या रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आल्यानंतर पुढील उपचारार्थ जालना येथे नेण्यात आले आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे मुज्जू शेख कयूम वय तीस वर्षे राहणार मंठा हा तरुण शहरातील रायगड कॉर्नर येथे मित्रासोबत थांबलेला असताना शहरातील नातेवाईक यांना भेटण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावरून शहरात येत असताना शनिवार दोन ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता दुचाकीला विद्यानगर रस्त्यावर अपघात झाला. त्यास सचिन सावंगीकर याच्या रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील उपचारानंतर पुढील उपचारार्थ जालना येथे नेण्यात आले आहे. मुज्जू शेख कयूम हा दुचाकीवरून पडला की त्याच्या दुचाकीला अन्य वाहनाने धडक दिली हे मात्र समजू शकले नाही. गतिरोधक आणि सोडलेले अर्धवट दुभाजक चर्चेत. शहरातून जाणाऱ्या पाचशे अठ्ठेचाळीस बी या महामार्गावर काही ठिकाणी दुभाजक मोकळे असल्यामुळे आणि शहरातील या वर्दळीच्या रस्त्यावर रायगड कॉर्नर ते पाथरी रेल्वे गेटपर्यंत एकही गतिरोधक नसल्याने, शिवाय प्रत्येक कॉलनीमधून या मार्गावर येणारे रस्ते खोल आणि ओबडधोबड असल्याने या रस्त्यावर वाहनाची गती वाढूनच महामार्गावर वाहन आणावे लागते. यामुळे या रस्त्यावर अपघाताची मालिका सुरू आहे. या अपघातात अनेक वाहनधारकांना आपला जीव तसेच अवयव गमावण्याची वेळ आलेली आहे. तरी देखील राष्ट्रीय महामार्ग सांभाळणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना याची जाणीव होत नाही. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.